आदरात्मक आपल्याला जी वागणूक दिली ती मात्र अंतःकरणापासून कधीच जात नाही. आपण पहिल्यांदा या ठिकाणी स्वखर्चाने चहा करत होतो, परंतु निरफळ भाऊंनी ते पाहिलं आणि त्याच्यानंतर सांगितलं की म्हणले चहा पाण्याचा खर्च आम्हीच करू, परत बिस्किटचाही खर्च आम्हीच करू. आणि यावर्षी अजून खर्च वाढला तो म्हणजे जारच्या पाण्याचा, तर तोही खर्च आपण तसं टँकर म्हणजे 2 टाक्या 2000 लिटरच्या बरोबर ठेवलेल्याच आहेत. तर त्यांना म्हटलं आम्ही आणतोच हे पाणी, आमचं संघ राहतच नाही म्हणले, आमचंच पाणी पाहिजे. तर त्यांनी पाण्याचीही व्यवस्था केली. तेव्हा टाळी वाजून आपण त्यांचं स्वागत करूया. आणि या ठिकाणी आप्पालाल भाऊ, त्याचप्रमाणे आमचे काय त्यांचं नाव भारत म्हणणारे अशोक महाजन यांनी सुंदरपैकी भारूड म्हणून सर्वांना अतिशय आनंद दिला. दिंडीतील भाविकांच्या वतीने त्यांचंही आपण टाळी वाजवून स्वागत करूया. आणि आतापर्यंत आपण सर्व भाविक भक्त खूप सुंदर रीतीने चालत चालत इथपर्यंत आलात.